आणि तो प्रेमाचा बोलणं असतं आणि नेहमी आम्ही याच्यावरती बोलत असताना आज आनंदाची गोष्ट आहे की आज एक मैदान आपल्या सावाड्यामध्ये तयार झालं. त्याचा मगाशी मी उल्लेख केलाच, त्याच्यामध्ये त्याचा किती हात आहे आणि एवढ्या त्याच्या कामामध्ये अशी वेळ काढून हे मैदान तयार करणार, हे करणार कोणासाठी? स्वतः तर खेळणार नाही ना, आम्ही खेळणार आहे, पण आपल्या सावाड्यातली मुलं खेळायला पाहिजेत या इच्छेने हे सगळं केलेलं आहे. म्हणजेच एक कौतुक पण म्हणायला पाहिजे. पण शेवटी जर मी तुमच्या जागी असेन आणि मी एक तरुण खेळाडू चांगलं क्रिकेट खेळण्यासाठी जिद्द ठेवलेली आहे. आतापर्यंत मी म्हणत होतो की माझ्या इथे आज चिपळूणमध्ये, रत्नागिरीमध्ये आणि आता सावाड्यामध्ये हे क्रिकेटचं मैदान झालेलं आहे. म्हणजे मला एकाच्या जागी तीन तीन मैदानं मिळालेली आहेत, ते माझ्या परिसरामध्ये आहेत. आणि हा येतो आहे मी चौथाला, चौथ्याला मी येतोच आहे, कारण मी पालवणमध्ये पण राहतो, सावाड्यामध्ये खूपदा माझी येणं जाणं असतं. आणि चोरगे सर जे पालवणला किती गोष्टी डेव्हलप करतायत, कॉलेजपासून जे पालवण डेव्हलप झालेलं आहे, तर मी नेहमी त्यांना नमस्कार करतो. आणि मला असं वाटतं की मी अशा गावामध्ये आहे त्याचा मला एवढा अभिमान आहे. सावाड्यामध्ये आमदार शेखरजी, तिकडे चोरगे सर ह्यांच्याबरोबर मी तिथे असतो आणि गावाची जी प्रगती होते ती प्रगती सिर्फ खेळामध्ये नाही आहे, कॉलेजमध्ये झालेली आहेत, वेगवेगळ्या शाळा झालेल्या आहेत आपल्याकडे. आणि त्याचबरोबर ती बाकीच्या लोकांना एक रोजगार मिळालेला आहे, हे आपण विसरायला नको. कारण आज आपल्याला ते सोपं दिसतं आहे सगळं, पण त्या करण्याच्या मागे त्यांची मेहनत, ह्याचं खरोखर कौतुक मी याच्यासाठी करतो, कारण जवळजवळ 20 ते 25 वर्ष मी येऊन जाऊन असतो, वर्षातून दोनदा तीनदा, आणि त्यांनी केलेली जी कार्य ती मी स्वतः डोळ्यांनी बघितलेली आहेत. तो त्यांचं जे हार्डवर्क आहे आणि एवढा साधा आणि सिम्पल माणूस, मी या दोघांना सांगत होतो, साधा आणि सिम्पल माणूस की तुम्ही जर बघितल्यावरती तुम्ही म्हणाल की खरोखरच देवासारखा माणूस आहे, जो प्रत्येक प्रत्येक माणसाशी प्रेमाने बोलतो, प्रत्येक माणसाला थांबून जवळ घेतो आणि कोणाला नाही म्हणताना मी 25 वर्षामध्ये बघितलं नाही आहे आणि कोणाला मी हे माझ्याकडनं होणार नाही असं, तर ते कौतुक नक्कीच करायला हवं. मगाशी लाड सरांनी सांगितलं की मुलांना मोबाईलपासून बाजूला राहा. मी आईवडिलांना सांगेन, मुलांना शिक्षण पण द्या, कारण नुसतं क्रिकेटमुळेच माझं आयुष्य पुढे जाईल असं नाही आहे. व्यंकटेश अय्यर चांगलं शिकलेला आहे, रिंकू सिंग चांगलं शिकलेला आहे.
असे नुसते खेळाडू झालेले नाही आहेत. एक सचिन तेंडुलकर आहे, तो म्हणतात की तो 10वी झालेला आहे, तो हजारामध्ये एक मिळेल तुम्हाला. म्हणून हजारामध्ये एक येणार, त्याच्यासारखं मी करायला जाणार तर असे 10,000 वाया जातील. तर ह्या गोष्टीकडे आईवडिलांनी लक्ष ठेवा, कारण आमचा प्रयत्न मगाशी दादूंनी सांगितलं की आम्हाला इथून, लाड सरांनी सांगितलं, इथून एक ना एक दिवस आपल्याला असं दिसेल की चांगला खेळाडू भारतासाठी खेळेल किंवा महाराष्ट्रासाठी खेळेल, असा घडवण्याचा प्रयत्न असेल तर त्याचा अर्थ काय आहे की आपल्याला पण शिकायला पाहिजे, कारण सगळ्यांची एक इच्छा आहे आणि का नाही होणार. जसे मगाशी नावं घेतली आहेत, केवढी नावं आहेत, 7-8 नावं घेतलेली आहेत, हे कोकणातली सगळी लोकं आहेत आणि कोणत्या दर्जाला गेलेले आहेत, तर आपल्याकडनं का नाही होणार आहेत. त्यामुळे अजून एक मैदान आपल्याकडे आहे, हे 3 झालेली आहेत आपल्याला तिकडे ते चिपळूणचं एक आहे, एक आपल्याला इथे होत आहे, एक रत्नागिरीमध्ये. मी सगळी ॲज अ खेळाडू म्हणून पकडतोय मी सगळी मैदानं की जिथे मला कुठेही खेळायची इच्छा असेल ते मी जाऊ शकतो. तिथे परत पालवणमध्ये तिथे एक मैदान तयार होत आहे. त्यामुळे एवढ्याशा परिसरामध्ये एवढी मैदानं होत आहेत तर त्याचा फायदा घ्यायला पाहिजे. आणि नुसतं क्रिकेटचाच आपण प्रसार करत नाही आहे, कोण सगळ्या खेळाचा, म्हणजे आज पालवणमध्ये मी बघितली मुलं कबड्डी पण खेळत आहेत, व्हॉलीबॉल पण खेळत आहेत, सगळी खेळ खेळत आहेत. तसंच इथे आपल्या या सह्याद्री संस्थेच्या याच्यामध्ये सुद्धा बघितलं किती मुलं ते व्हॉलीबॉल म्हणा किंवा कबड्डी, म्हणजे वेगवेगळे खो खोचं. त्यामुळे खेळ खेळणं हे फार जरुरी आहे. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर शिक्षणाची गरज आहे आणि याचा फायदा घ्या, एवढंच मी म्हणेन. फक्त मिळालं आहे मग त्याचं व्हॅल्यू होणं जरुरी आहे, कारण पालकांनी आपल्या मुलांना ज्यांना खेळायची इच्छा आहे, कारण त्यांना हे पण सांगता आलं पाहिजे की हे बनवण्यासाठी ज्या ज्या लोकांनी जी मेहनत घेतलेली आहे त्यांचा वेळ त्यांनी किती दिलेला आहे, तर त्याचं एक सार्थक व्हायला हवं. म्हणून मी नक्कीच आणखीन त्यांचं कौतुक करीन. जे मैदानामध्ये मी सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तर 2 नावं राहतील आणि कोणाला तरी वाटेल अरे काकांनी ह्यांचं माझं नाव नाही घेतलं, पण तरीसुद्धा मी सगळ्यांचं कौतुक करतो. ते कुलपेपासून, मारुतीपासून, पाटील सरांपासून सगळ्यांचं मी कौतुक करतो. जे जे आता आम्हाला दिसतात त्याच्यातून अनिरुद्ध आहे दिवसभर. तर ह्या लोकांनी आपली वेळ खूपशी दिलेली आहे आणि हे मैदान, त्याचबरोबर बापट सर, त्यांनी हे ॲज अ क्युरेटर म्हणून गेले 1-1.5 महिना 2 महिने ते काम करत आलेले आहेत. लाड सर येतात, हे येतात, ह्यांचं खरोखरच <clears throat> मी धन्यवाद करतो त्यांना. पण सगळ्यात संपवताना मी एवढंच म्हणतो की माझं पण आणखीन एक स्वप्न आहे, जसं मगाशी स्वप्न सांगितलं की आमच्यासारखा आपल्या सावर्ड्यामधून, आपल्या चिपळूण जिल्ह्यातून अजून एक खेळाडू कमीत कमी पण आता एक तरी पाहिजे लवकरात लवकर आणि आम्ही अनेक अनेक करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो आणि खास करून माझ्या दोन्ही मित्रांचं, है ना, व्यंकटेश अय्यर. आणि जवळजवळ हा जो आमचा काय म्हणतात ना संवाद चालला होता दादूचा आणि माझा, की कधी 19 तारखेला, कधी 8 तारखेला, दादू आता नको नंतर करूया, असं नको. तेवढ्यात एकदा घरी गेलो होतो आणि आमच्या वहिनी कुठे गेले, पूजा वहिनी जेवण करायला गेले, त्यांनी सांगितलं बघा काका त्या दिवशी विसरू नका, बरोबर आणा त्यांना. आणखीन एक प्रेशर, म्हणजे ट्रॉफी जिंकण्याचं प्रेशर नव्हतं, तेवढे <laughs> प्रेशर इथे होतं. तर व्यंकटेश अय्यर आणि रिंकूचं मी खरोखरच कौतुक करतो, कारण सकाळी बिचारे गेले 4-5 दिवस त्यांची मेहनत जी चालली आहे आमच्या कॅम्पमध्ये, म्हणजे बॉल मारून मारून माणसं थकतात ना, जसं आपण म्हणतो, तसे ते उन्हामध्ये जवळजवळ 6-6 तास, कोण म्हणेल की त्यांना सवय आहे, पण सवय असले तरी अंग थकतंच ना. तर तसं करून शेवटी त्यांनी सकाळी आज लवकर उठून आलेत. आणि थोडंसं टायमाचा आमच्या म्हणजे खेळाडूंमध्ये हा एक चांगला एक गुण आहे की 4:45 बरोबर 4:45, 4:45, 2 सेकंद असताना सर मैं आ गया असं करून गाडीमध्ये बसला, है ना. तर हे खरोखरच कौतुक करावंसं वाटतं. आणि तुम्ही दोघांना जर बघितलं तर दोघेही आपण म्हणतो ना जमिनीवरती पाय ठेवा, डाऊन टू अर्थ म्हणतात, जमिनीवरती दोघांचे पाय आहेत, दोघेही असे आहेत म्हणून आज त्या लेवलला ते पोचलेले आहेत. आणि हे पण मुलांनी शिकायचं. मगाशी दादूनी केसांवरनं सांगितलं, सरांनी मोबाईलवरनं सांगितलं, हे पण गुण शिकायचे आहेत. म्हणजे आपल्याला एक चांगला, जर आपण चांगला खेळाडू नाही बनलो तर एक चांगला एक व्यक्ती बनू शकतो आपण, एक चांगला माणूस बनू शकतो, हे आपण शिकायला पाहिजे आपल्यामध्ये. Thank you, धन्यवाद. एकदा आज माझी सर जबाबदारी आज एक झाली आहे, एक झाली आहे, चालू राहीलच, करेक्ट.